नांदेडमध्ये एका 55 वर्षीय महिलेच्या पोटातून 27 सेंटीमीटर लांब आणि तब्बल 15 किलो वजनाची गाठ काढण्यात डॉक्टरांना यश आले. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथील बिलकेस बी कुरेशी या महिलेला पोटाचा आजार होता. त्यांच्या पोटाचा घेर दिवसेंदिवस वाढत चालला होता. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार महिलेची सोनोग्राफी करण्यात आली. यात गाठ असल्याचं समोर आलं. पोटातील गाठ काढण्यासाठी कोणतेही डॉक्टर जोखीम घेत नव्हते. त्यानंतर कुटुंबियांनी महिलेला 6 डिसेंबर रोजी नांदेड शहरातील गोवर्धनगड परिसरातील तोटावार हॉस्पिटलमध्ये भरती केले. डॉक्टर आशा तोटावार यांनी तात्काळ शस्त्रक्रिया केली आणि महिलेच्या पोटातून 27 सेंटीमीटर लांब आणि 15 किलो 45 ग्राम वजनाची गाठ काढली. 2.5 तास यशस्वी शस्त्रक्रिया करून डॉक्टरांनी महिलेला जीवदान दिले.
अच्छे तरीके से, हाँ. माझ्याकडे बिलकिस बी, कळमनुरी तालुक्यामध्ये, जिल्हा हिंगोली येथील महिला, 55 वर्षीय महिला आली होती परवा, म्हणजे अगदी 6 तारखेला ती महिला माझ्याकडे आली दाखवायला. तेव्हा त्यांच्याकडं सोनोग्राफीचा आणि त्याच्यासोबत MRIचा रिपोर्ट होता. त्या रिपोर्टनुसार पेशंटच्या पोटामध्ये गर्भपिशवीच्या बाजूला अंडाशय असते, त्या अंडाशयापासून तयार झालेली 27 सेंटीमीटरची गाठ, तर एवढी मोठी गाठ ह्या MRIच्या रिपोर्टवर नोंद होती त्याची. तर ते ऑपरेशन आम्ही सगळे ब्लड टेस्ट वगैरे, इन्व्हेस्टिगेशन वगैरे सगळे केलं, फिजिशियन फिटनेस घेतला आणि त्याच्यानंतर ऑपरेशनची तयारी झाली. तब्बल 2.5 तासाच्या प्रयत्नानंतर ही गाठ, कमीत कमी त्या गाठीचं वजन 15 किलो 45 ग्राम एवढं निघालेलं आहे. 27 सेंटीमीटरची गाठ आहे. न फुटता आम्ही इंटॅक्ट बाहेर काढण्यात यशस्वी झालो. पेशंट पण आता सध्या व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. गाठ जर फुटली असती तर आम्हाला इमर्जन्सी पूर्ण सगळं ते त्या गाठीमध्ये असणारं पाणी किंवा त्या गाठीमध्ये जमा झालेलं रक्त ते सगळं आपल्याला सक्शनद्वारे काढून घेता आलं असतं. पण इंटॅक्ट निघाली म्हणजे ते पूर्ण कॅप्सूलसहित निघालेलं कधी पण चांगलं असतं. तशा परिस्थितीमध्ये काय होतं की पेशंटला 3 दिवसाच्या स्टेच्या ऐवजी 6 दिवस पण हॉस्पिटलमध्ये राहण्याची गरज पडते. कधी कधी इन्फेक्शन होतं, नंतर सेप्सिस होतं, तर थोडंसं कॉम्प्लिकेशनमध्ये जाण्याची भीती असते. पण प्रत्येक महिलेने आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे की दोन्ही हात, पाय, पूर्ण शरीर नॉर्मल आहे आणि फक्त पोट सुटत आहे, तर त्याची सगळं डॉक्टरांकडे जाऊन त्याची तपासणी करून घ्यायला पाहिजे.
मैं कलमनुरी तालुके से वसीम कुरैशी बोल रहा हूँ और हमारे मम्मी को पेट में जो गांठ थी, बहुत तकलीफ़ थी उनको. हम दवाखाना भोसा करें, मगर कहीं पर हमारा इलाज नहीं हुआ. आज नांदेड़ में हम जो कि डॉक्टर तोटावार, वो मैडम के पास आए और वो मैडम ने बहुत हिम्मत दी हमको. वो मैडम ने जो ऑपरेशन जो सक्सेस नहीं हो सकता, उस ऑपरेशन को सक्सेस करे. मैडम का बहुत बहुत धन्यवाद करता हूँ मैं. उनको तकलीफ बोलते कुछ भी नहीं थी, मगर पेट बहुत बढ़ रहा था. वो हम बहुत से इलाज करें, मगर कहीं पर भी इलाज नहीं हुआ.